सोलापूर महानगरपालिकेतील शाळांमधील शिक्षण हे अत्युत्तम असून अनेक शाळांमधील विद्यार्थी हे उच्च पदावर पोचले आहेत, असं प्रतिपादन शिवसेना जिल्हाप्रमुख तथा सोलापूर महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेता अमोल बापू शिंदे यांनी व्यक्त केले. सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 7 मधील महानगरपालिका शाळा क्रमांक 27 येथे सुरक्षित भिंत बांधून देणे, गेट बसवणे व पेवर ब्लॉक कामाचा शुभारंभ अमोल बापू शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते.
त्यांच्या घरात कसं बोलावं, कशा पद्धतीनं पुढे वागावं हे माहीत नसतंय. अशा सर्वसामान्य छोट्या बालकांना तुम्ही या भारताचा एक चांगला नागरिक बनवण्यासाठी त्यांच्यासाठी त्यांना वेळ देता, त्यांना घडवता, खूप महत्वाचं पुण्याचं काम आहे. आपल्याला माहीत आहे पालकांना, आपल्या घरात 2 लेकरं असतात, 3 लेकरं असतात, सकाळपासून एकदा कधी एकदा मुलाला शाळेत सोडू आणि आपण मोकळे होऊ, ही मानसिकता असलेली सगळी पालक आहेत. मी माझ्या मुलीला सांगतो, कधी एकदा ही शाळेत जाते आणि परत 4-5 तास तिकडे गेली म्हणजे आम्ही घरात मोकळे होतो, अशी मानसिकता. म्हणजे आपण आपल्या मुलांना सांभाळू शकत नाही, पण हे शिक्षक आपल्या मुलाला आपल्या लेकराप्रमाणे सांभाळतात, त्यांना ज्ञान देतात आणि या समाजामध्ये कशा पद्धतीने जगायचं आहे, मोठं झाल्यावर त्यांना काय करायचं आहे हे सांगण्याचं काम करतात. त्यामुळं खऱ्या अर्थानं शाळा, संस्था, शिक्षण ह्याला खूप महत्व आहे आपल्या सामाजिक जीवनामध्ये. मागच्या वेळी मी या शाळेमध्ये आलो होतो, त्यावेळेस त्या कार्यक्रमामध्ये बघितल्यानंतर मला काही गोष्टीची लक्षात आलं की बाबा इथं इमारत बांधली आहे पण ती लहान आहे, पण बाकीच्या सुविधा कुठल्याच दिल्या गेलेल्या नाहीयेत. खास करून हे पत्र्याचं कंपाऊंड, मला माहित आहे मुलं काय ऐकत नसतात, इकडे तिकडे खेळायला जातात, बरेचदा कित्येक मुलांना या कंपाऊंडचे पत्रे लागले असतील. आणि हाच परिस्थिती, ज्या पद्धतीची वाईट परिस्थिती या कंपाऊंडची आहे, म्हणजे मुलांनी जर तिकडे खेळायला गेलं तर मुलांना लागल्याशिवाय ते राहणार नाही, अशा पद्धतीचं इथली परिस्थिती. आणि सुदैवानं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय माजी मुख्यमंत्री, आता सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत मी काम करत असल्यामुळं त्यांनी मला एक खास करून सोलापूर जिल्ह्याकरता काही विशिष्ट निधी उपलब्ध करून दिला होता. मी त्यांना पत्रव्यवहार केला की साहेब, माझ्या मतदारसंघात ही शाळा आहे, या शाळेसाठी आपण एक 50 ते 60 लाख रुपयाचा निधी द्यावा, जेणेकरून यामध्ये ही कामं होतील. खऱ्या अर्थानं पहिल्यांदाच इतका मोठा निधी तुम्ही बघितला असेल, 60 लाखाचा निधी एका शाळेसाठी. नाहीतर पूर्वी येतात एखादे कोटी रुपये येतात, ते 10-12 शाळेमध्ये 2-2, 5-5 लाख रुपये वाटून देतात. पण असं न होता एका शाळेकरता आपण 60 लाख रुपयाचा निधी आणलाय. हे आणण्याचं कारणच आहे की या भागातली जी काही सर्वसामान्य कामगारांची, कष्टकऱ्यांची जी मुलं आहेत यांना सुद्धा आपण बाकीच्या शाळेंच्या कॉम्पिटिशन मध्ये ही मुलं येणाऱ्या काळात स्पर्धा करू शकली पाहिजे. जिल्हा परिषद असेल, महापालिकेच्या किती अधिकारी, मी आज मुंबईसारख्या शहरामध्ये जातो, पुण्याला जातो, त्यावेळेस उच्च उच्च पदावर काम करणारे आमचे काही सहकारी भेटले, अधिकारी भेटले, तर ते आवर्जून सांगतात, सोलापूर महानगरपालिकेच्या मी ह्या या नंबरच्या शाळेचा विद्यार्थी आहे, मी ह्या या जिल्हा परिषद शाळेत शिकलो. म्हणून मुलांना मला आवर्जून सांगायचं आहे की महापालिकेच्या शाळेत शिकल्यानंतर मोठं होता येत नाही, इंग्लिश मीडियम मध्ये शिकल्यानंतर मोठं होता येत आहे असं मुळीच नाही. तुम्हाला तुमच्या आई वडिलांची जाण असली पाहिजे आणि आपल्या शिक्षकांनी दिलेलं जे ज्ञान आहे ते लक्षात घेतलं आणि स्वतःच्या हिमतीवर अभ्यास केला तर तुम्ही जगात तुम्हाला कुणीही रोखू शकणार नाही.
एकूण 50 लाखाचा निधी अमोल बापू शिंदे यांनी विशेष निधीतून दिला आहे. 50 लाखाच्या वर निधी या ठिकाणी अमोल बापू शिंदे यांनी दिल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी तसंच शाळेतील शिक्षकांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहेत. प्रारंभी शिक्षण ज्योती सावित्रीमाई फुले, जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर पाहुण्यांचा सत्कार शाळेच्या मुख्याध्यापकांनी केला. त्यानंतर पेवर ब्लॉक टाकणे, सुरक्षा भिंत बांधणे या कामाचा शुभारंभ अमोल बापू शिंदे तसंच यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.